नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपण पाहत आहोत व्हिडिओ भाग क्रमांक 27, संवाद व त्यावर आधारित प्रश्न. इयत्ता 5वी शिष्यवृत्ती मराठी प्रथम भाषेसाठी हा व्हिडिओ बघत आहोत. चला तर या संवाद वरील प्रश्न आपण सोडवूया. संवाद व त्यावर आधारित प्रश्न. लक्षात ठेवा, दोन किंवा अधिक व्यक्तीमध्ये होणाऱ्या बोलण्याला संवाद म्हणतात. संवाद कोठे झाला, केव्हा झाला, कोणाकोणाचा झाला, संवादाचा विषय काय होता, असे कोण म्हणाले, या तपशिलाच्या अंगाने प्रश्न विचारले जातात. प्रथम संवाद काळजीपूर्वक वाचा. स्थळ, वेळ, व्यक्तीची संख्या नीट लक्षात घ्या. तर्कज्ञानाचा वापर करून अचूक उत्तराच्या पर्याय क्रमांकाची वर्तुळे रंगवा. संवादावर किमान 3 प्रश्न विचारले जातील. संवाद 1. अग आई, फुल न येणाऱ्या वनस्पतीची नावे सांग ना. मी स्वयंपाक करते, दादाला विचार जा. अग गौरी इकडे ये, मी सांगते तुला. सांग आजी. नेचे, शेवाळ, बुरशी. आजी, अगं मी हे वनस्पती तर कधी पाहिले नाहीत. गावाकडे गेल्यावर मी दाखवेन तुला. आई, बाबा, मी चाललो शाळेला. येताना आजोबांची औषधे घेऊन ये. हो हो, आणतो. अहो, तुम्ही पण उरका आणि गौरीला शाळेत सोडा. चल गौरी, झालं का तुझं? बाबा तुम्ही नका येऊ, आजोबांना पाठवा ना, ते मला जाताना गोष्ट सांगतात. त्यांची तब्येत ठीक नाही, उद्या सोडतीन तुला. तर विद्यार्थी मित्रांनो, या संवादावरील आपण प्रश्न बघूया. प्रश्न पहिला, वरील संवाद काळजीपूर्वक वाचून त्याखाली दिलेल्या प्रत्येक प्रश्नाच्या योग्य उत्तराच्या पर्याय क्रमांकाचे वर्तुळ रंगवा. प्रश्न पहिला, यावरील वरील संवादात कोणी कोणी भाग घेतला नाही? पर्याय आहेत बघा. ए दादानं, बी आजोबांनी, सी आजीने, डी आईने. तुमचा टाइम सुरू, ओळखा बघूया कोणता पर्याय बरोबर असेल. तर बी हे पर्याय अगदी बरोबर आहे, आजोबाने भाग घेतला नाही. पुढचा प्रश्न बघूया. दुसरा प्रश्न यामधला, गौरीला शाळेत कोणी सोडले असेल? पर्याय हे आहेत बघा. ए दादाने, बी आईने, सी वडिलांनी आणि डी आहे आजोबांनी. तुमचा वेळ सुरू. कोणता पर्याय अचूक असेल? तुम्ही जर संवाद योग्य तऱ्हेने वाचला असेल तर सी हे पर्याय अगदी बरोबर आहे. पुढचा प्रश्न बघूया.
यामधला तिसरा प्रश्न आहे, वरील संवादाची वेळ कोणती असावी? सकाळ, दुपार, सी आहे संध्याकाळ आणि डी आहे निश्चित सांगता येत नाही. तुमचा टाइम सुरू. तर ए पर्याय बरोबर आहे यामधला. पुढचा संवाद बघूया. संवाद 2. तुम्ही तिकडे काय करता रे? गुरुजी, आम्ही खेळतोय. अरे पहिले बागेला पाणी घाला. दीपाली, तू वरंडा झाडून घे. गुरुजी, आज संध्यांचा वार आहे, तिला सांगा. अगं अजून ती आली नाही, तू झाडून घे पटकन. महेश, नागेश दोघांनी तुम्ही बातम्या पंचांग लिहून घ्या. लिहितो गुरुजी. किती सुंदर रांगोळी कोणी काढली? बाई, शैलाने काढली. शैलाबरोबर स्नेहल पण होती, दोघींनी काढली. सगळ्या वर्गाची झाली सफाई, फक्त ऑफिस राहिले ते राजू झाडतोय. चला चला, बेल झाली. तर विद्यार्थी मित्रांनो, हा जो संवाद आहे या संवादावरील आपण प्रश्न बघूया. प्रश्न पहिला या संवादावरील, वरील संवाद कोठे झाला असावा? पर्याय हे आहेत बघा. ए बागेत, बी शाळेत, सी मंदिरात, डी कॉलेजात. तुमचा वेळ सुरू. तर बी हे पर्याय बरोबर आहे, शाळेमध्ये हा संवाद झाला. पुढचा प्रश्न पाहूया. यामधला दुसरा प्रश्न आहे, वरील संवादात किती व्यक्तींनी भाग घेतला आहे? पर्याय हे आहेत पहा. ए 6, बी 7, सी 5, डी निश्चित सांगता येत नाही. तुमचा वेळ सुरू. डी हे पर्याय बरोबर आहे, निश्चित सांगता येत नाही. पुढचा प्रश्न पाहूया. या संवादावरील तिसरा प्रश्न आहे, किती सुंदर रांगोळी हे उद्गार कोणाचे? पर्याय हे आहेत बघा. ए गुरुजींचे, बी शैलाचे, सी बाईचे, डी निश्चित सांगता येत नाही. तुमचा वेळ सुरू. कोणता पर्याय अचूक असेल ओळखा बघू. तर सी हे पर्याय बरोबर आहे, बाईचे. पुढचा संवाद बघूया. संवाद तिसरा. बाबा कधी नेणार आम्हाला महाबळेश्वरला? उन्हाळी सुट्टी जाऊया. आताच आला ना, चला ना, आम्हाला 15 दिवस सुट्टी आहे. अगं सुद्धा तुम्हाला सुट्टी आहे, परंतु बाबांना नाही ना. मग आम्हाला गावी तरी पाठवा ना. हो बाळा, परवा मामा बरोबर तुम्हाला दोघांनाही गावी पाठवणार आहे. या मज्जाच मज्जा. आता आम्ही मळ्यात जाणार, फटाके उडवणार, नदीत पोहणार आणि खूप खूप खेळणार. आजी आजोबांना त्रास द्यायचा नाही. नाही देणार आई. मला उमेश, अतुल, स्नेहा, माधवी सगळे भेटतील. आणि बरं का मुलांनो, दोघांनीही 2 दिवस मामाकडे राहायला जा.
तर विद्यार्थी मित्रांनो, या संवादावरील आपण प्रश्न बघूया. प्रश्न पहिला, मुलांना कोणती सुट्टी पडली असावी? पर्याय आहेत बघा. ए उन्हाळी, बी पावसाळी, सी गणेशोत्सवाची आणि डी आहे दिवाळीची. पर्याय हे आहेत पहा आणि तुमचा वेळ सुरू. तर डी हे पर्याय बरोबर आहे, दिवाळीची सुट्टी होती. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न दुसरा, या संवादावरील वरील संवादात किती व्यक्तींचा उल्लेख आला आहे? पर्याय हे आहेत बघा. ए 10, बी 11, सी 12, डी 4. तुमचा वेळ सुरू. तर बी हे पर्याय बरोबर आहे, 11. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न तिसरा, या संवादावरील मुले शाळेला कोठे असावीत? पर्याय हे आहेत बघा. ए महाबळेश्वरला, बी मामाच्या गावी, सी स्वतःच्या गावी आणि डी आहे वडील नोकरी करतात त्या शहरात. तुमचा टाइम सुरू. कोणता पर्याय अचूक असेल? तर डी हे पर्याय बरोबर आहे, वडील नोकरी करतात त्या शहरात. पुढचा संवाद बघूया. संवाद चौथा आहे यामधला, भविष्य सांगणार, भविष्य सांगणार. आई आई, तो माणूस बघ काय म्हणतोय. अगं तो लोकांचा हात पाहून पुढे काय होणार ते सांगतो. मग माझा पण हात दाखव की त्यांना, बघू मला काय सांगतात ते. अगं चिमे, ते सगळं खोटं असतं, मला माहिती आहे. तू गप बस दादा, मोठा शहाणा झालास. ए अंध सदाळू, जरा विज्ञान शिक, विज्ञान शिक. पण ते काय सांगतायत ते तरी बघू. काय ते सांगणार, मी सांगू का तुला? सांग सांग. तुझ्या हातावरून असं नक्की कळतंय उद्या तुझं लग्न ठरणार. बघ ना गाई, दादा मला चिडवतोय. अगं वेडे, स्वतःचे नशीब स्वतःच्या कर्मावर अवलंबून असते. तर विद्यार्थी मित्रांनो, बरं बाबा. विद्यार्थी मित्रांनो, आपण या संवादावरील प्रश्न बघूया. प्रश्न पहिला, वरील संवादावरून चिमीची इच्छा कोणती होती? पर्याय हे आहेत बघा. भविष्य सांगणारा नेमके काय सांगतोय हे ऐकण्याची, बी आहे त्याला पैसे देऊन मदत करण्याची, सी आहे आईचा हात दाखवून भविष्य पाहण्याची आणि डी आहे दादाला खोटं पाडण्याची. तुमचा टाइम सुरू होतोय. कोणता पर्याय अचूक असेल? तुम्ही जर संवाद काळजीपूर्वक वाचला असेल तर पर्याय ए बरोबर आहे, भविष्य सांगणारा नेमके काय सांगतो हे ऐकण्याची. पुढचा प्रश्न पाहूया. या संवादावरील दुसरा प्रश्न आहे, स्वतःचे नशीब कशावर अवलंबून असते? पर्याय हे आहेत बघा. ए कर्मावर, बी दानावर, सी श्रद्धेवर आणि डी आहे विज्ञानावर. तुमचा वेळ सुरू.
तर ए हे पर्याय बरोबर आहे, कर्मावर. या संवादावरील तिसरा प्रश्न पाहूया. तिसरा, दादाने सांगितलेले भविष्य खरे होणार नाही कारण पर्याय हे आहेत पहा. दादाचे वय लहान आहे म्हणून दादाला भविष्य सांगता येत नव्हते, हातावरून भविष्य खरे ठरत नसते, चिमी अंध सदाळू नाही म्हणून. तुमचा वेळ सुरू. कुठलं पर्याय बरोबर असेल? तर सी हे पर्याय बरोबर आहे, हातावरून भविष्य खरे ठरत नसते. पुढचा संवाद बघूया. संवाद पाचवा. स्नेहल, तू रांगोळी काढ. बाई, मी साक्षीला सोबत घेऊ? घे ना, पण लवकर काढ. फक्त तुम्ही दोघीच इथे आहात, बाकी सगळे आत हॉलमध्ये आहेत. अगं साक्षी, आजच्या स्नेहसंमेलनामध्ये विविध गुणदर्शनाचे कार्यक्रम झाल्यावर आपल्या वर्गाचा गौरव होणार आहे. हो स्नेहल, कालच सरांनी सांगितलंय. आपल्यासाठी खूपच अभिमानाची गोष्ट आहे. साक्षी, अगं आपल्याच वर्गाची निवड कशी झाली? तुला माहित नाही, आपण लेक वाचवा अभियानात पथनाट्य केलं होतं त्यामुळे. अगं हो, त्यात अश्विनीने सासूची भूमिका केली होती. स्नेहल, झाली का तुमची कामं? चला कार्यक्रम सुरू होईल आता. झालं साहेबाई. साक्षीने बघा किती छान रंग भरले. हो, पाहुण्यांना पण आवडेल दारासमोरची रांगोळी. तर विद्यार्थी मित्रांनो, या संवादावरील आपण प्रश्न बघूया. प्रश्न पहिला, वरील संवादात किती जणांनी सहभाग घेतला असावा? पर्याय हे आहेत बघा. ए 6, बी 3, सी 5, डी 4. तुमचा वेळ सुरू. तर बी हे पर्याय बरोबर आहे, 3. पुढचा प्रश्न पाहूया. दुसरा प्रश्न या संवादावरील, वरील संवादावरून शाळेत कोणता कार्यक्रम होणार नाही? पर्याय हे आहेत बघा. ए पथनाट्य, बी बक्षीस समारंभ, सी विविध गुणदर्शन आणि डी आहे स्नेहसंमेलन. तुमचा वेळ सुरू. कोणता कार्यक्रम यामधून होणार नाही? अचूक ओळखा. तर ए हे पर्याय बरोबर आहे, पथनाट्य होणार नाही. पुढचा प्रश्न पाहूया. या संवादावरील तिसरा प्रश्न आहे, वरील संवाद कोठे घडला असावा? पर्याय हे आहेत बघा. ए व्हरांड्यात, बी मैदानावर, सी हॉलमध्ये, डी वर्गात. तुमचा वेळ सुरू. हा संवाद नेमकं कोठे घडला असेल? तर ए हे पर्याय बरोबर आहे, व्हरांड्यात. पुढचा संवाद बघूया. संवाद 6.
सूरज, तिकडे बघ कोण आलंय. येऊ दे, तू खेळाकडे लक्ष दे. अरे तुझी ताई आली आहे, मला वाटते तुला शोधत आहे ती. ए अक्षय, सूरज दिसला का तुला? ताई, तो तिकडे कोर्टवर यश सोबत खेळतोय. त्याला आज आई सोबत मामांकडे जायचंय. पण ताई, उद्या तर त्याची बॅडमिंटनची मॅच आहे ना? उद्या मामाचा वाढदिवस आहे, आजी आजोबा पण आजच गावाहून आले, म्हणून आई आज चालली. सूरज ताईकडे जात म्हणाला, मी नाही जाणार आई सोबत, ताई तूच जा. पण आई तुझ्यासाठी थांबलीये, आता अंधार पण पडेल. मला सराव करायचा आहे, मॅच नाही का उद्या? नुसता खेळतच असतो रे, अभ्यासाला जराही वेळ देत नाहीस. पण ताई, खेळ नाही तितकंच आवश्यक आहे का? ठीक आहे, तू थांब, मी सांगते आईला. तर विद्यार्थी मित्रांनो, या संवादावरील आपण प्रश्न बघूया. प्रश्न पहिला, वरील संवादात किती जणांचा उल्लेख आला आहे? पर्याय हे आहेत बघा, ए 8, बी 4, सी आहे 5 आणि डी आहे 6. तुमचा वेळ सुरू. तर ए हे पर्याय अगदी बरोबर आहे, 8. पुढचा प्रश्न पाहूया. या संवादावरील दुसरा प्रश्न आहे, वरील संवाद घडला ती वेळ कोणती असावी? पर्याय आहेत बघा, संध्याकाळी, बी रात्र, सी सकाळ, डी दुपार. तुमचा वेळ सुरू. तर ए हे पर्याय बरोबर आहे, संध्याकाळी. पुढचा प्रश्न पाहूया. या संवादावरील तिसरा प्रश्न आहे, सूरजला मामाकडे का जायचे नव्हते? पर्याय आहेत बघा, मित्र जाऊ देत नव्हते म्हणून, त्याची मॅच होती म्हणून, मामाचा वाढदिवस होता म्हणून, आणि डी आहे ताईचा राग आला होता म्हणून. पर्याय हे आहेत बघा. तर बी हे पर्याय बरोबर आहे, त्याची मॅच होती म्हणून. तर विद्यार्थी मित्रांनो धन्यवाद. अशाच प्रकारचे क्विजचे व्हिडिओ पाहण्यासाठी न्यू एज्युकेशन चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवा. धन्यवाद.